पंचवीस वर्ष, वीस वर्ष आपल्या सांगण्यानुसार आणि पाच वर्ष आपण सांगितलं टॅक्स वाढवायचा नाही म्हणून पाच वर्ष पण वाढलं नाही. आणि मी आता सांगतो पुढचे वीस वर्ष पाणीपट्टी घरपट्टी वाढणार नाही. या देशामध्ये अशा स्तरातला एखादा नेता तुम्ही दाखवा की गेली पंचवीस वर्ष घरपट्टी पाणीपट्टी वाढवली तर वीस वर्ष पुढचा भरोसा तो देतो. हे तुमच्या दिलेल्या ताकदीच्या ताकद नाही. कार्यकर्त्यांना दिलेली ताकदीतून कार्यकर्ता बनतो, त्याच्यातून पक्ष मजबूत बनतो, पक्षाची विचारसरणी कार्यकर्त्याला मजबूत बनवते आणि मग जनसेवा करण्याकरता त्याला शक्ती प्रदान होते. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर मागच्या पंतप्रधानांनी काहीच केलं नाही असं आमचं म्हणणं नाही. त्या त्या परिस्थितीच्या कालखंडात त्यांनी केलं असेल, परंतु या तिसऱ्या टर्म मध्ये सन्माननीय मोदीजींनी ज्या पद्धतीने रचना केली, शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, उद्योग विभाग, व्यापार, यातायात म्हणजे रस्ते, पाणी पुरवठा, या सर्व बाबतीमध्ये भारत हा स्वयंभू होऊन अमेरिकेसारख्या सिस्टीमच्याकडे शहर, प्रत्येक शहर आणि प्रत्येक गावाची वाटचाल सुरू होणार. एक पंधरा वीस दिवसापूर्वी झालेल्या काश्मीर मधल्या त्या हल्ल्यानंतर जे आपल्या सैन्यानं जे स्वरूप दाखवलं, वायुदल, पायदल आणि नौदल, तो पाकिस्तानला धडा शिकवताना जगाला समजलं की भारत हा देश हा फक्त वल्गना करणारा नाही, हा देश ऍक्शनला रिॲक्शन दिला आणि एक विश्वास दिला गेला की जे तुम्ही डेव्हलप म्हणजे विकसनशील देश आहे, त्या विकसनशील देशांच्या मनामध्ये तो भारत बलवान झाल्यानंतर परत जुलूम करेल की काय, तर भारतीय हे सहिष्णु विचारधारेचं नेतृत्व आहे. लिव्ह अँड let live, जगा आणि जगू द्या विचारसरणी त्या भारतीय भूमीमध्ये रुजलेली आणि म्हणून त्या अनुषंगाने जगाला आपलंसं वाटणार नेतृत्व म्हणून माननीय मोदीजींच्याकडे बघितलं जातं. भविष्य काळामध्ये कुठलाही बलाढ्य देश सुद्धा भारताच्या अनुषंगानं छेडछाड करण्याचा प्रयत्न करणार नाही. अशा प्रकारे एकूण ऑपरेशन केलं गेलं. आपल्या राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या झालेल्या चुका दुरुस्त करण्याचं काम चालू आहे. चुका झाल्या नाहीत असं आमचं म्हणणंच नाही, झाल्या चुका, भावनिक झाल्या, कधी गरजेपोटी झाल्या, परंतु त्या चुका ठेवून शरीरामध्ये विष त्या ठिकाणी ठेवून गँगरी किंवा कुठला धनुर्वात रोग न लावता त्याच्यातल्या टॉक्सिक, त्याच्यातलं विष बाहेर काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली या राज्याची दमदार वाटचाल सुरू झाली. आता खरं म्हणजे मला या आजच्या आनंदाच्या वाढदिवसाशी राजकारण मला बोलायचं नव्हतं, परंतु माझं एवढंच म्हणणं आहे की हमें छेडो, काय बोललो, हमें न छेडो, तुम एक जगह दिखाओगे हम सौ जगह तुम्हारा पंचनामा करेंगे. एवढं पुरे झालं का? आणखी जास्त बरं झालं, पुरे झालं. आता आनंदा तुला भविष्य काळामध्ये आयुर्वेदची जबाबदारी टोटल म्हणजे नवीन मुंबईकडे दिली आहे तशी आयुर्वेदची, तशी पुढे पुढे टप्प्याटप्प्यानं नवी मुंबईच्या सगळ्या म्हणजे सीबीडी पर्यंत ही जबाबदारी त्या ठिकाणी आपण सकारात्मक विचारात जाणार आहोत. आपली शक्ती वाढल्यानंतर दुसऱ्यावर जुलूम करण्याची भूमिका नाही. तुम्ही सांगा, गेली पंधरा वर्षांनी आता परत मी मंत्री झाल्यानंतर सोन्याचं राजकारण आपण केले. जी पापं असतील तुमची तुमच्या ताटात घ्या आणि ती पापं दुरुस्त करा, परंतु तुम्ही न केलेली पापं तुम्हाला आम्ही तिकटच्या माध्यमातून कधी लावली नाही, न लावण्याची इच्छा नाही. कारण आम्हाला माहिती आहे खोट्या पद्धतीने जीवन जगणाऱ्या लोकांचं जीवन सुखकर नसतं. दिसायला चेहरा जरी हसता असला ना तरी अंतःकरणामध्ये भय असतं. आम्ही आहोत जे चेहऱ्यावर दिसतं ना ते अंतःकरणामध्ये. आम्हाला कोणाची भीती नाही, परमेश्वराचा आदर आहे. वाघाच्या बछड्याला वाघाची भीती वाटते का? आपण देवाचे लेकरं आहोत, देवाची भीती नाही वाटत, देवाविषयी आपल्याला आदर वाटतो. आणि जे चुकीच्या पद्धतीने वागतील त्यांना शारीरिकदृष्ट्या संपवायचं नाही, त्यांची विचाराची जी काही दुष्ट भावना आहे ती साफ करण्याकरता ganesh Naik तुमच्याबरोबर ताकदीने उभा राहील हा विश्वास देतो. आनंद सुद्धा शंभर वर्ष तू वाटचाल कर, सध्या शंभरच बोलतो मी, त्याच्यानंतर पुढे बघू. जय हिंद, जय maharashtra.
या ठिकाणी दादा आपले फक्त दहाच मिनिटं आम्ही घेणार आहोत. या ठिकाणी प्रभाग क्रमांक दहा मधील नागरी विकास कामांचा या ठिकाणी भूमिपूजन समारंभ आपण.